महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये फेमस असलेली kothimbir vadi आपल्या सर्वांनाच माहिती आहे. दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही kothimbir vadi बनवली जाते. वरून मस्त अशी खुसखुशीत आणि आतून छान मऊसूत असलेली महाराष्ट्रीयन पद्धतीची kothimbir vadi कशी बनवायची आहे आज आपण बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. kothimbir vadi बनवण्यासाठी इथे मी एक जोडी कोथिंबीरीची घेतलेली आहे. सुरुवातीला कोथिंबीर स्वच्छ करून घेतल्यानंतर मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामधली संपूर्ण माती काढून घेतली. कोथिंबीर धुवून झाल्यानंतर पंख्याखालीच मी एका सुती कापडावर कोथिंबीर छान 3 ते 4 तास वाळवून घेतली आहे. kothimbir vadi बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. इथे मी 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 टीस्पून इतके जिरे घेतले आहेत आणि 2 तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्याचा हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आता तयार केलेला हा ठेचा मी कोथिंबीरमध्ये सुरुवातीलाच घालणार आहे. संपूर्ण वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान कोथिंबीरमध्ये चोळून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे मी हाताच्या साहाय्यानेच हा ठेचा छान कोथिंबीरमध्ये चोळून घेत आहे. आपण पीठ घातल्यानंतर जर ठेचा घातला तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून मी आधी सुरुवातीला कोथिंबीरीमध्येच ठेचा घालून अशा प्रकारे चोळून घेते. कोथिंबीरची ही चिरून घेतलेली पानं आहेत बरोबर 2 वाटी इतकी झालेली आहेत. वाटीमध्ये आपण ज्या वेळेला ही कोथिंबीर घालू तेव्हा व्यवस्थित दाबून भरायची आहेत. अशा प्रकारे 2 वाट्या इतकी ही कोथिंबीरची चिरलेली पानं आहेत. यामध्ये मी 1 वाटी भरून बेसन पीठ घातलेलं आहे आणि पाव वाटी आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. इथे मी लाल तिखट घातलेलं आहे. या तिखटामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर देखील आहे, यामुळे वडीला छान रंग देखील येणार आहे. पाव चमचा हिंग आणि अर्धा टीस्पून इतकं आपल्याला हळद घालायची आहे. 2 चमचे भरून यामध्ये मी तीळ घालणार आहे. हे सफेद तीळ आहेत, ते आपल्याला घालायचे आहेत. तिळामुळे आपल्या वडीला छान चव येते. आता थोडे तीळ मी शिल्लक ठेवलेले आहेत. चवीनुसार यामध्ये आता मी मीठ घालत आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. वडीचे हे मिश्रण पाणी न घालता सुरुवातीला सुखेच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं दाबून आपल्याला हे मिक्स करायचे आहे, जेणेकरून कोथिंबीरचे स्वतःचे याला पाणी सुटते. वडीमध्ये पाण्याचा जास्त वापर केला जात नाही. हे बघा, अशा प्रकारे छान चोळून चोळून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडीचं हे मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. 2 टेबलस्पून इतके आपल्याला यामध्ये तेल घालायचे आहे. तेलामुळे kothimbir vadi आतून छान मऊसूद होणार आहे. तांदळाच्या पिठीमुळे ही वडी बाहेरून छान खुसखुशीत होणार आहे. पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे. इथे मी 1 चमचा पाणी घेतलेले आहे, म्हणजे 1 टेबलस्पून इतके पाणी घातले आहे. आणि हे मिश्रण आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर ठेवायचे नाही.
kothimbir vadीचे हे मिश्रण मी तयार करून घेतले आहे. हे मिश्रण तयार करण्यासाठी मला पाव वाटी पाणी लागलेले आहे, म्हणजेच अंदाजे 5 चमचे इतके पाणी मी घातलेले आहे. kothimbir vadi बनवण्यासाठी बऱ्याच वेळा काही जण दही देखील वापरतात आणि kothimbir vadi खुसखुशीत होण्यासाठी खाण्याचा सोडा देखील यामध्ये घालतात. पण आज आपण अगदी पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीने ही वडी बनवत आहोत. kothimbir vadi सुरुवातीला आपण वाफवून घेणार आहोत आणि यासाठी आपल्याला ताट तयार करून घ्यायचे आहे. ताटाला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. इथे मी एक ताट घेतलेले आहे आणि त्याला छान तेल लावून घेत आहे. तेल लावल्यामुळे मिश्रण ताटाला अजिबात चिकटणार नाही आणि वड्या वाफून झाल्यानंतर त्या ताटापासून छान सुटल्या देखील जातील. हे बघा, अशा प्रकारे मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला सुरुवातीला आपण जे शिल्लक ठेवलेले तीळ आहे त्यापैकी थोडे तीळ यावर आपण पसरून घेणार आहोत. अशा प्रकारे तीळ घातल्यामुळे आपल्या ह्या वड्या तळल्यानंतर खूप छान दिसतात. हे बघा, अशा प्रकारे आपण यावर तीळ घातले आहेत. आता तयार केलेले मिश्रण आपण यावर पसरून घेणार आहोत. मिश्रण जास्त जाडसर ठेवू नये किंवा जास्त पातळही ठेवू नये. मध्यम जाडीच्या आपल्याला वड्या तयार करायच्या आहेत, त्याप्रमाणे आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व मिश्रण या ताटामध्ये पसरून घेतलेलं आहे. मिश्रण ताटावर पसरून घेताना ते एकसारखे पसरून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही इथे वाटीचा नाहीतर आपलं जे उलथणं असतं त्याचा वापर करून मिश्रण व्यवस्थित ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या आपल्या वड्या आहेत त्या एकसारख्या आकाराच्या तयार होतील. आता इथे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये पसरून घेतलं आहे. याच्या वरच्या भागावर देखील मी अशा प्रकारे थोडे तीळ घालत आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, पण अशा प्रकारे हे तीळ वरच्या बाजूने देखील आपण पसरून घेतल्यामुळे वड्या ज्या वेळेला आपण तळू त्यावेळेला आपल्या ह्या वड्या दिसायला खूप सुंदर दिसतात. आता हे तीळ या मिश्रणावर छान सेट व्हावे यासाठी अगदी हलक्या हाताने वाटीच्या साहाय्याने आपल्याला थोडा दाब द्यायचा आहे, म्हणजे हे तीळ पडणार नाही. जिथे जिथे तीळ कमी लागलेले आहेत त्या ठिकाणी मी थोडे तीळ पसरून घेत आहे आणि अशा प्रकारे आपले हे वडीचे मिश्रण आपण ताटामध्ये व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे. आता हे मिश्रण आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही हे मिश्रण कुकरमध्ये देखील वाफवू शकता किंवा स्टीमर असेल तर स्टीमरमध्ये देखील वाफवू शकता. मी अशा प्रकारे एका पातेल्यामध्ये पाणी घेतले आहे. मध्यम आचेवर पाणी छान बॉईल झाल्यानंतर यावर चाळण ठेवली आहे आणि त्या चाळणीमध्ये आपण तयार केलेली मिश्रणाची ही जी प्लेट आहे ती ठेवली आहे. यावर झाकण ठेवून मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला 12 मिनिटांसाठी हे मिश्रण वाफवून घ्यायचे आहे. मिश्रण इथे वाफून झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर याच्या आपण वड्या पाडण्यासाठी घेणार आहोत. सुरीला मी थोडे तेल लावून घेतलेले आहे आणि ज्या आकारामध्ये तुम्हाला वड्या पाडायच्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही वड्या पाडू शकता. इथे मी मध्यम आकारामध्ये ह्या वड्या पाडून घेत आहे.
इथे मी छान अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघा इथे मस्त अशा मध्यम आकाराच्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. वर छान तीळ देखील दिसत आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्या ह्या वड्या ताटापासून सोडून घ्यायच्या आहेत. अजिबात ह्या ताटाला चिकटलेल्या नाहीत. छान अशा वड्या सुटल्या जात आहेत. हे बघा मस्त अशा वड्या निघत आहेत. आता या सर्व वड्या आपण मोकळ्या करून घेणार आहोत. थोडं जवळून दाखवते. बघा इथे खूप मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार झाल्या आहेत. दिसायलाही खूप छान दिसतात. आता तयार झालेल्या ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळण्यासाठी आपल्याला तेल मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं आहे. जास्त गॅसची फ्लेम हाय ठेवून तेल अजिबात गरम करून घ्यायचे नाही. मध्यम आचेवर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या आहेत. दोन्ही बाजूनी छान अशा वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हलका असा सोनेरी रंग येईस तर आपण वड्या तळून घेणार आहोत. तेलात सर्व वड्या एकत्र न घालता थोड्या थोड्या करूनच वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित आतपर्यंत तळल्या जातील. तेलात जास्त वड्यांची गर्दी करायची नाही आणि मध्यम आचेवरच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या छान खरपूस आणि खमंग तळल्या जातात. वड्यांची एक बाजू छान तळली गेलेली आहे. हलका असा सोनेरी रंग आल्यानंतर आता वड्यांची आपण दुसरी बाजू उलटून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने देखील छान आपण तळून घेणार आहोत. हलका असा सोनेरी रंग दोन्ही बाजूने आल्यानंतर आपण या वड्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या वड्या शॅलो फ्राय देखील करून तळू शकता. पण जर तुम्हाला अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीच्या या कोथिंबीर वड्या हव्या असतील तर या वड्या डीप फ्राय करून खा, कारण की या वड्यांची खरी जी मजा आहे खाण्यामध्ये ती डीप फ्रायमध्येच आहे. या वड्या डीप फ्राय करूनच खूप छान लागतात. इथे आपली ही पहिली बॅच छान अशी तळून झालेली आहे. आपण या झाराच्या साहाय्याने सर्व तेल पहिला निथळून घेणार आहोत आणि नंतरच ह्या वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. मी या ज्या तळून घेतलेल्या वड्या आहेत त्या तुम्ही बघू शकता, मस्त हलका असा सोनेरी रंग याला आलेला आहे. छान खुसखुशीत या वड्या तळल्या गेलेल्या आहेत आणि या वड्यांवर तुम्ही तीळ बघू शकता. तीळ देखील खूप सुंदर दिसत आहे याच्यावर. इथे मी या वड्यांना चौकोनी आकार दिला आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या कोथिंबीर वड्या रोल करून गोल आकारामध्ये कापून घेऊ शकता. इथे आपली ही पहिली बॅच आपण तळून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे राहिलेल्या सर्व वड्या आपण तळून घेणार आहोत.
शिल्लक राहिलेला वडा देखील छान खुसखुशीत अशा मी तळून घेतलेला आहे. छान असा हलका सोनेरी रंग आला आहे. ह्या वड्या देखील मी काढून घेणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्या सर्व कोथिंबीर वड्या तळून झालेल्या आहेत आणि इथे आपल्या तयार झालेल्या आहेत पारंपरिक पद्धतीच्या महाराष्ट्रामध्ये फेमस असलेल्या खुसखुशीत आणि खमंग अशा ह्या kothimbir vadi. जेवताना चहासोबत खाण्यासाठी, पार्टीसाठी किंवा सध्या हळदी कुंकूचं सीझन आहे तर येणाऱ्या मैत्रिणींसाठी या खमंग आणि खुसखुशीत वड्या तुम्ही घरी बनवून त्यांना खाऊ घालू शकता. तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.